बऱ्याचशा लोकांचा हा प्रश्न असतो की आता आम्ही घरात कुत्रा विकत घेतलेला आहे किंवा एक नवीन कुत्रा आम्ही एक छोटंसं पिल्लू घरात आणलेलं आहे, परंतु त्याच्यासाठी काही विकत्रीचं जे तयार केलेलं अन्न असतं किंवा जे डॉग फूड्स असतात तेच लागतं का त्याला आम्ही घरचं देखील अन्न देऊ शकतो? कारण बऱ्याच वेळेला हे जे डॉग फूड्स असतात हे डॉग फूडच्या किमती जास्त असतात. मग प्रत्येकाचंच बजेट या स्वरूपातलं नसतं की त्यांनी ते डॉग फूड अफोर्ड करू शकतात किंवा त्यांना ते परवडेल. यासाठी अशी याची काहीही गरज नसते. तुम्ही जर तुमच्या घरात तयार केलेलं ताजं व्यवस्थित अन्न जर परिपूर्णपणे त्याच्यात न्यूट्रिशन्स असतील, म्हणजे व्यवस्थित व्हिटॅमिन्स मिनरल्स डॉगला आवश्यक असणारे जर असतील, तर असं सुद्धा अन्न दिलं तुम्ही तर ते डॉगसाठी चालू शकतं. मग हे अन्न कसं बनवावं किंवा कोणत्या प्रकारच्या अन्नाचा आहाराचा कुत्र्यांना समावेश करावा याविषयी तुमचे जे श्वानतज्ज्ञ आहेत किंवा जे तुमचे वेटरनरी डॉक्टर्स आहेत हे तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतात. परंतु तयार अन्न जे असतं हे रेडी टू यूज असतं, तुम्हाला लगेच्या लगे वापरता येतं. परंतु जर तुम्हाला घरचं अन्न द्यायचं असेल आणि त्या प्रमाणात जर कुत्र्याची वाढ चांगली व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर यासाठी सर्वात महत्त्वाचं आणि आवश्यक म्हणजे जो तुम्ही आहार देणार आहेत, जो त्याला अन्न किंवा जेवण बनवून देणार आहेत ते परिपूर्ण आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची कमतरता राहू नये अशा प्रकारे, आणि डेली तुम्ही जर व्यवस्थित अन्न त्याला ताजं बनवून देत असाल तर अशा प्रकारचं देखील अन्न आपल्या डॉगला तुम्ही देऊ शकता, जेणेकरून कुत्र्यालाही एक तुमचा ताजं अन्न मिळेल आणि तुमचा इतर अन्नावर किंवा तयार फूडवर होणारा पैशांचा खर्च वाचू शकतो. धन्यवाद.